नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खड्ड्यांमध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात येईल. जयसिंगपूर नगरपालिका व जयसिंगपूर पोलीस स्टेशनला निवेदन. जयसिंगपूर शहरातील दुरावस्थेतील रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती न झाल्यास खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करणार. जयसिंगपूर शहरातील सर्वच रस्ते अत्यंत दुरावस्थेत असून रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. पावसामध्ये सर्व रस्ते जलमय झाले होते. याचा वाहनधारक व नागरिकांना प्रचंड त्रास होत असून याबाबत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जर मुरमीकरण केलं नाही तर लक्ष्मी रोडवरील रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात येईल. याबाबतचं निवेदन आज जयसिंगपूर नगरपालिका व जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं आहे. यावेळी सुदर्शन कदम, आदाम मुजावर, नितीन जाधव व सागर मेहतर इत्यादी उपस्थित होते.
संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. वाहनधारकांना, नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. नुकत्याच झालेल्या पावसामध्ये संपूर्ण रस्ते हे जलमय झालेले होते. याबाबत आम्ही आत्ताच मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांना निवेदन दिलेलं आहे की जर दहा तारखेपर्यंत ह्या रस्त्यांची योग्य ती दुरुस्ती केली नाही तर त्या रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करणार असल्याचं निवेदन दिलेलं आहे. त्या दृष्टीनं जर नगरपालिकेने योग्य ती कारवाई दहा तारखेपर्यंत केली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीनं संपूर्ण रस्त्यांवर जिथं जिथं खड्डे आहेत तिथं आम्ही वृक्षारोपण करणार आहोत असा इशारा देण्यात आलेला आहे.
हितासाठी रस्त्याच्या बाबत माननीय सुप्रीम कोर्टाने भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दहा प व ग व अनुच्छेद एकवीस अंतर्गत रस्त्याची सर्व दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही स्थानिक प्रशासनावर निश्चित केलेली आहे. जर खाजगीकरणातून जरी एखाद्या रोडचं काम दिलं असेल तरीही त्याची जबाबदारी नगरपालिके झटकू शकत नाही असं कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे जयसिंगपूरवासियांनी ज्या पद्धतीनं कर भरतात त्याप्रमाणे त्यांना त्यांची सेवा मिळावी ही मागणी आम्ही घेतलेली आहे. वेळेत रस्ता पूर्ण न झाल्यास ते आम आदमी पार्टीच्या वतीनं जिथं खड्डा दिसेल तिथं वृक्षारोपण करून प्रशासनाचा निषेध करीन, तेवढं आम्ही सांगतो.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.